भारतीय आयुर्वेदात आरोग्याचा खजिना म्हणून ओळखला जाणारा आवळा छोटा दिसतो, पण त्याचे गुण मात्र अफाट आहेत. म्हणूनच आपल्या सुपरफूड माहिती सिरीजमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत आवळा. आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचं पॉवर हाऊस. तो शरीराची इम्युनिटी वाढवतो, सर्दी, खोकला, थकवा यावर मदत करतो, त्वचेला चमकदार बनवतो आणि केसांना नैसर्गिक काळेपणा व मजबूती देतो. आवळ्याचा वापर फक्त आरोग्यासाठीच नाही, तर व्यवसायासाठी सुद्धा मोठी संधी आहे. आवळ्यापासून तयार होतात ज्यूस, पावडर, तेल, लोणचे, च्यवनप्राश आणि औषधी उत्पादने. आता शुद्ध आणि विश्वसनीय आवळा उत्पादने खरेदी करा ॲग्रोजगत ॲपवरून. इथे मिळतात प्रामाणिक उत्पादकांकडून बनवलेले ज्यूस, पावडर, च्यवनप्राश, तेल आणि बरेच काही. आता या सगळ्या उत्पादनांचा व्यवसाय वाढवा फक्त ॲग्रोजगत बिझनेस ॲपवरून. इथे मिळतो व्यावसायिकांना परफेक्ट प्लॅटफॉर्म. आता तुम्हीही आवळा उत्पादने विकून वाढवू शकता तुमचा व्यवसाय. ॲग्रोजगत बिझनेस ॲप, उद्योजकांचा विश्वासू साथीदार. ॲग्रोजगत बिझनेस ॲपवर तुमची उत्पादने लिस्ट करा, नवे ग्राहक मिळवा आणि संपूर्ण भारतभर तुमचं मार्केट वाढवा. आरोग्य असो व व्यवसाय, दोन्हींचा मार्ग एकच, ॲग्रोजगत बिझनेस ॲप. ग्राहक आणि विक्रेते दोघांसाठीही फायद्याचं व्यासपीठ. वरील व्हिडिओमधील माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी ॲग्रो जगतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.